पाठी पाच पाठी.
उभे राहिले सगळे, बघतायत एकमेकांकडे. AJ आलेले आहेत, आता प्रश्नाला सुरुवात करताय. सगळे एकमेकांकडे बघतायत. AJ straight झाले उभे. मधुरा.
सर, आता लीला मॅडम जे काही बोलल्या ते सगळं खरं आहे का?
काहीच उत्तर देत नाही.
सर, तुम्हालाही असं वाटतं का की लीला मॅम तुमच्या योग्यतेच्या नाही आहेत?
लीला मॅडम, तुम्ही तुमच्या मनाविरुद्ध लग्न केलंय का यांच्याशी?
काहीच बोललं नाही. Mike sir.
आतापर्यंत तुम्ही फक्त लीलाचंच बोलणं ऐकलंय, पण संसारात फक्त एकाचच ऐकून त्या नात्याला तुम्ही जज नाही करू शकत.
AJ sir, तुम्हाला असं म्हणायचं आहे की लीला मॅडम आतापर्यंत जे काही म्हणत होत्या हे खोटं आहे का?
काय?
अजिबात.
Ready sir.
जातो, पण त्याआधी काहीतरी महत्त्वाचं सांगायचं तुम्हाला. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लीलाचं मन निरागस आहे आणि तेच मला खूप आवडतं. त्यामुळे तिला स्वतःला कमी लेखायची काहीच गरज नाही आहे.
सरोजिनी मॅम, टाळ्या. काय?
आम्ही दोघांनी तुम्हा मीडियाला एकत्र बोलायचं ठरवलं होतं. तुमच्या प्रश्नांची एकत्र उत्तर द्यायची होती आम्हाला, पण मला याला थोडा उशीर झाला. त्यामुळे लीलाने उगाचच तुम्हाला असंच उभं करण्यापेक्षा ठरवलं की तुम्हाला थोडी एंटरटेनमेंट द्यावी.
AJ sir तर तुमच्याबद्दल इतकं छान सगळं बोलतायत, मग तरी सुद्धा तुम्हाला असं का बरं वाटतंय की तुम्ही त्यांच्या योग्यतेच्या नाही आहात?
AJ sir, लीला मॅमने आम्हाला असं सांगितलं की त्यांनी तुम्हाला फसवून तुमच्याशी लग्न केलं. हो ना मॅम? तुम्ही मीडियाला हेच सांगितलं ना?
आता स्वतःच्या मेहंदीच्या कार्यक्रमातून पळून जाणारी, स्वतःचं लग्न मोडणारी आणि नंतर फसवून स्वतः परत बोहल्यावर उभी राहणाऱ्या मुलीला फसवणूक करणारी मुलगीच म्हणणार ना.
तेजस, तुझा विचार, AJ, हे खरं आहे का?
AJ, आता मॅम जे काही म्हणाले ते खरं आहे का? प्लीज बोला.
लोक काय सांगतील याच्यावरती सगळ्यांचं आहे.
सांगतो, पण त्याआधी काहीतरी महत्वाचं सांगायचं तुम्हाला. माझी पत्नी एक अमेझिंग कलाकार आहे. तिला नाटक, ड्रामा करायला प्रचंड आवडतं. लोकांचं मनोरंजन करायला खूप आवडतं. आणि आजही तिने तेच केलं. तुम्हा सगळ्यांची फिरकी घेतली आणि तुम्हाला कळलं पण नाही. राईट लीला? पुढे काय? आता बोल ना आरती.
बस झाला.